का तुम्ही जे गणित मांडलेलं आहे ते गणित नेमकं कसं आहे, कशा पद्धतीनं आपले बांधव हे या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्यातल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे सांगता की सहा कोटी बांधव सामील होऊ शकतात, ते कसं, ते गणित कसं आहे?
ते गणित असं आहे सर की अठ्ठावन्न लाख आमच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ज्या अधिकृत झालेल्या आहे, ज्या सरकारच्या पातळीवर आपण कधीही चेक करू शकता.
हम्म.
अठ्ठावन्न लाख ज्या आमच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, आम्ही त्या सगळ्या बांधवांना एकच विनंती करतो हात जोडून की फक्त तुम्ही प्रत्येकाने फक्त दोन दोन बांधव आणायचे.
हम्म.
म्हणजे अठ्ठावन्न लाख लोकांनी जर दोन दोन बांधव आणले तर एक कोटी सोळा लाख ते लोक होतात. आणि आमच्यामध्ये काही सदन आहे, सक्षम आहे, ज्यांच्या शिक्षण संस्था आहे, आमच्यावर ठपके ठेवले जाते, काही शिक्षण संस्था आहे, काही सदन आहे, मोठमोठ्या कंपन्या आहे, इंडस्ट्रीज आहे, मोठमोठाले शेतकरी ज्यांना आरक्षणाची गरज नाही, असे जर आम्ही सहा कोटी पाच कोटीपैकी एक कोटी जरी समाज बांधव धरले की त्यांना आरक्षणाची गरज नाही, आमचा त्यांना एक हात जोडून पाया पडून एक विनंती आहे की त्यांनी फक्त पाच पाच लोकांची मुंबईची जाण्याची व्यवस्था करायची.
हम्म.
म्हणजे त्यांना गाडी उपलब्ध करून देणे असो किंवा तिथं गेल्यानंतर त्यांना शिदा असो, खाण्या खाण्याची व्यवस्था असो, फक्त त्यांनी पाच पाच लोकांची जर जबाबदारी उचलली तर ते एक कोटी बांधवांनी पाच पाच लोकांची जर जबाबदारी उचलली तर एक कोटी गुणिले पाच माणसं म्हणजे पाच कोटी ते आणि अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेले ते दोन दोन म्हणजे एक कोटी सोळा लाख, असं सहा कोटी सोळा लाख मराठे आमच्या मुंबईला जाऊ शकतात.
असं ते तुमचं गणित आहे.
बरं, आम्हाला काय शक्ती प्रदर्शन करायचं का मुंबईला जाऊन? तर नाही, आम्हाला दाखवून देण्याचं आहे की आम्ही किती परेशानीत आहे. आता आता आमच्यावर ठपके ठेवले जाते की हे जातीवादी आहे, जातीवादी आहे. आज आपण बघितलं की मराठा समाज हा शांतताप्रिय आहे. एवढे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, त्यानंतर manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापासून आंदोलनं चालू आहे, कुठेही गालबोट लागलं नाही, कुठं जाती जातीमध्ये दंगे नाही, सगळं शांतताप्रिय मराठा समाज आहे. आजपर्यंत आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका ही पंजाबराव देशमुख साहेब हे जेव्हा म्हणत होते की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, पण त्यावेळेला आम्ही सधन होतो, सक्षम होतो, आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती.
हा ठीक आहे ना, पण मग आता आताची जी परिस्थिती किंवा आताची जी काही सगळी एकंदरीत पार्श्वभूमी या सगळ्या गोष्टींची, यावरनं manoj jarange patil यांना अपोज करणारे जे काही नेते आहेत किंवा जे काही सरकार पुरस्कृत म्हणता तुम्ही लोक, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रति आंदोलन करणार, आम्ही आमची ताकद दाखवणार. आता त्यांच्या लेखी तर manoj jarange patil हे केवळ ताकद दाखवण्यासाठी सगळ्या गोष्टी करतात असंच त्यांचं म्हणणं आहे, त्यावर काय सांगाल?
manoj jarange patil हे जागतिक लेवलचे नेतृत्व झालेले आहे. manoj jarange patil यांचं लंडनमध्ये क्रिकेटच्या मॅचमध्ये बॅनर झळकले जाते, केदारनाथ बद्रीनाथ या ठिकाणी म्हणजे प्रयागराजला बॅनर झळकले जाते. manoj jarange patil हे जागतिक लेवलचे नेते, पण काही चिरगुट चाटे हे नवन्या वाघमारे झाला, हे लक्ष्मण हाके झाला किंवा ते गुणरत्न सदावर्ते असे दोन चार जण जे भिकारचोट काही मार्केटमध्ये आलेले पब्लिसिटी स्टंट करतात. आमचे सर्वसामान्य पोरं जे आहे ना त्याच्यापेक्षा जास्त व्हायरल आहे, पण हे लोक येऊन समाजा समाजामध्ये तेढ कसं निर्माण करता येईल याचं का काम करतात. मग आ-
पण ते हे लोक तुम्हाला दोषी धरतात याच्यामध्ये की तुम्ही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत आहात असं हे सांगतात.